पण आजच्या तारखेला आज या ठिकाणाहून मी सांगतो की जोपर्यंत या देशात शेतकरी एकत्र येणार नाही तोपर्यंत त्याला न्याय मिळेल असं मला वाटत नाही. शेतकरी बांधवांनी एकच जात यापुढे लक्षात ठेवायचं, आपण शेतकरी आणि सगळ्यांनी मिळून काम केलं तर उभं राहण्याची शक्यता आहे. कारण फार साधे साधे मुद्दे आहेत, साधी गणितं आहेत. त्र्याहत्तर साली पहिला वेतन आयोग लागू झाला, त्यावेळी एखाद्याचा पगार पंच्याहत्तर शंभर रुपये होता. तेव्हा सोनं चारशे रुपये तोळा होतं. जुन्या माणसांना माहीत असेल, तेव्हा तेव्हा साडे अकरा ग्राम सोनं यायचं एका तोळ्यामध्ये आणि कपाशीचा भाव पाचशे रुपये होता क्विंटलला. आज दोन हजार पंचवीस आहे. एखाद्याचा पगार हा लाख दीड लाखाच्या घरात गेलाय. सोन्याचा भाव लाख दीड लाखाच्या घरात चाललाय. कपाशीचा भाव तीन हजार, चार हजार, पाच हजार ह्याच्यातच अडकलेला आहे. तर मला असं वाटतं की ही विषमता, शेतकऱ्यांची सर्वार्थाने सगळीकडून चाललेली लूट थांबणं ही फार महत्वाची गोष्ट या देशाला जर महासत्ता व्हायचं असेल तर आवश्यक आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.